नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहे एका शिट्टीत कुरमुरेचे लाडू. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे कळेल. त्याकरता आपल्याला घ्यायचे आहेत कुरमुरे. कुरमुरे पांढरे शुभ्र, अर्धा किलोचं पॅकेट होतं ते घेतलेलं आहे. आता कुरमुऱ्याला आपण स्वच्छ करून घ्यायचं आहे, म्हणजे चाळून घ्यायचं आहे. जरी कुरमुऱ्यामध्ये काही असलं, खडा किंवा काही दुसरा पदार्थ असतो तो काढून घ्यायचा आहे. त्याकरता आपल्याला चाळून घ्यायचं आहे. पाच मिनिटात मैत्रिणींनो होणारी रेसिपी आहे. आणि गूळ गूळ हा पाव किलो घ्यायचा आहे, कारण गूळ निम्माच घ्यायचा आपल्या कुरमुऱ्याच्या. जास्त गोड आवडत असलं तर तुम्ही थोडासा जास्तही घेऊ शकता. आता चाळून झालेला आहे आणि एका कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला अर्ध ग्लास पाणी ओतून घ्यायचं आहे आणि गॅस लावून त्याच्यामध्ये पाव किलो गूळ टोपामध्ये ठेवून द्यायचा आणि कुकर लावून घ्यायची, एक शिट्टी करून घ्यायची आहे. जोपर्यंत कुकर होते तोपर्यंत आपण दुसरी प्रोसिजर करून घेऊ. आता कुकरची एक शिट्टी होतोपर्यंत आपण एक भांडं ठेवायचं आहे गॅसवरती मोठं असं, म्हणजे त्याच्यात कुरमुरे मायले जातात आणि हलवायलाही सोपं जातं, कारण आपल्याला कुरमुरे छान कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. कुरमुरे हे कुरकुरीत तर असतातच, पण आपल्याला त्याला थोडीशी हवा लागलेली असली तर नरम पडतात. असं गॅसवरती पॅनमध्ये घात घालून परतले का छान कुरकुरीत होतात. मैत्रिणींनो, तुम्ही ही रेसिपी पाच मिनिटात करू शकता. अजिबात वेळ नाही लागत, हाताला चटकेसुद्धा बसत नाही. ह्या पद्धतीत करायचं आहे. कोणी नवीन जर शिकणारे असेल तर त्यांना डोळे बंद करूनसुद्धा ही रेसिपी करू शकतात. इतकी सोपी रेसिपी आहे आणि अगदी सोपी पद्धत. तुम्ही नक्कीच करून पहा आणि मला एक कमेंट जरूर कळवा का तुम्हाला ही सोपी पद्धत कशी वाटली. आता आपले कुरमुरे परतून झालेले आहे, हे पहा, आणि बाजूला ठेवून देऊ कुरमुरे. सुंदर असा लाडू लागतो. लहान मुलांना तर आवडतोच, पण मोठ्यांनाही तेवढाच आवडतो. आता आपली कुकर थंड झालेली आहे, खोलायची आहे. पहा, आपला पाक तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. थोडंसं हलवून घेतलं का तुम्हाला कळेल का आपला पाक तयार झालेला आहे. गॅसवरून आपल्याला उतरून घ्यायचं आहे कुकरमधून.
आणि हे पहा, सुंदर आपला पाक तयार झालेला आहे. आणि त्यामध्ये आपल्याला एक जिन्नस घालायची आहे, ती म्हणजे तूप. अर्धा चमचा तूप घालायचं आहे आणि छान गरम आहे तोपर्यंतच ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे तूप त्यामध्ये विरघळलं जातं. आता तूप घातल्यामुळे आपल्या रेसिपीला छान चकाकी तर येतेच, पण खायलाही छानच लागतो लाडू. आपल्याला बनवायचे आहेत कुरमुऱ्याचे लाडू. आता आपला हा पाक झालेला आहे रेडी, तो आपल्या कुरमुऱ्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. जरी तुमचा पाक थंड झाला तरीसुद्धा हे लाडू वळायला अजिबात काही त्रास होत नाही आणि आपला हात तर भाजतच नाही, पण लाडूही छान सुंदर होतात. आता झालेला आहे पहा, एकजीव आपल्याला करून घेतलेला आहे पाक आपला. पाक एकत्र झाल्यानंतर पुढची प्रोसिजर पहा, झटपट करायची आहे, कारण अगदी थंडसुद्धा होऊन द्यायचं नाही. सगळीकडनं गुळाचा पाक लागला पाहिजे, याप्रमाणे हलवून घ्यायचं आहे. आता सगळीकडे पाक लागला गेलेला आहे आणि चमचा काढून घ्यायचा आहे. चमचा काढल्यानंतर हे पहा, आपल्याला लाडू वस वळत बसायचं नाही. डायरेक्ट दोन वाट्या घ्यायच्या आहेत आणि त्याला तूप लावून घ्यायचं. एकदाच तूप लावायचं, घडी घडी लावायची गरज लागणार नाही. आता वाटीमध्ये आपल्याला कुरमुरेचं सारण घालून घ्यायचं आणि छान वाटीमध्ये दाबून घ्यायचं आहे. पटकन होणारी रेसिपी आहे, काहीही वेळ न लागता आणि दिसायलाही सुंदर दिसतं. सगळे सेम वाटीच्या आकाराचे, कारण वाटीचा आकार हा इतका भारी वाटतो का ह्यांना कोणाला वाटेल का कसे बनवले तुम्हाला विचारतील. हे पहा, एकदा तूप लावायचं आणि झटपट निघतात, काहीही वाटीला चिटकत नाही, काही नाही. हाय का नाही भन्नाट रेसिपी? हात न भाजता आपले वाटी लाडू कसे वाटले? आवडले तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. वाटी लाडू मुलांना तर आमच्या खूप आवडले, पण तुम्हालाही आवडले तर मला एक लाईक जरूर करा आणि कमेंट करा. कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा. तुम्ही माझे व्हिडिओ पाहता का, आवडतात का आणि कुठून पाहता हे सुद्धा कळवा. आता थंड झाल्यावर कलर त्याचा छानच येतो पहा. आता गुळाचा कलर आलेला आहे थंड झाल्यानंतर आणि दिसायलाही अगदी भन्नाट दिसतायत. करून पहा आणि परत एकदा सांगते, नक्कीच तुम्हाला आवडले तर तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनासुद्धा आवडेल पाच मिनिटाच्या आत होणारे लाडू. मुलांसाठी अगदी पर्वणी, दिसायलाही सुंदर, खायलाही कुरकुरीत, तेवढेच भारी. कोणी आले तर तुम्हाला नक्कीच विचारतील कसे बनवले. बाय मैत्रिणींनो, भेटूया आताच दुसऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि कुरमुरेचे लाडू, वाटी लाडू नक्की करून पहा. Bye bye.